आपलं आता गरम गरम.
अगं बाई, हा, हा, हा.
हा व्हिडिओ.
जायचे पिशवी ठेवली ती मुंग्या.
हा.
मुंग्याची याची झाली.
चावल्या का?
ती तिथे आहे. काय मग बरं आहे ना? हा.
कशा गाड्या कशा भेटल्या गाड्या?
काय तुझ्या आईला इतकं सामान
लय
बा-
एक माणूस भेटला की मला हात करून बसायचा.
अरे ही जरा खा.
काय आणले?
वडापाव आणतो खायला.
होय, आता थांबा, जेवायचंय.
म्हणजे
मी नाही जेवणार.
थांबा, काढून ठेवूया.
पिशवी शोधते काय आहे.
हे आणलंय की बरंच काय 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 मिरच्या, बरंच मिरच्या आणली त्या. बापरे, काय करणार लय खाली ठेवलंय. ते ठेवाय पाहिजे नीट.
काय माझी चांगली पिशवी.
टोपी होय.
पॅन्ट.
आता हे कशात ठेवलंय? मांजरात एक कुठली भेटली. बघ इकडं काय करते हा.
काय करणार आहे? जा तिकडं, तिकडे घेऊन.
भरपूर सामान आणलंय. आणि इकडं चल. वडापाव आणलेत बघा. खोल तरी थांब, ताट देते तरी थांब.
तुलाच.
खोल असू दे की. त्यांनी खाऊन आणले असतील ना, ते खाल्लं असेल त्यांनी, आपल्यासाठी आणले त्यांनी. काही वडील आहेत आमचं. खा चल. चिकन चिकन काळ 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 बघ इकडं दाखवा असं. नीट दिसतच नाही, जाऊ दे. हे चालले पातळ करायचं. आणि हे आळणी थोडंसंच ठेवलंय पीठ. अजून भाकरी करायचं, भात करायचा. सगळीकडे किती वाजले आता? गोल बिल केलं.
मी तर 2 दिवस झोपली की इथं. पहिल्या दिवशी तर रात्री झोपली, दुसऱ्या दिवशी मला जागच आली 12 वाजेपर्यंत. मला तर झोपत नाही म्हणजे पूर्ण रात्रभर. मग दुसऱ्या दिवशी यांच्यातच गेली आता. मला असं भीतीच वाटायला लागली इथं.
बाबा.
आहे की आहे ती किती पण हे उंदरं गे उंदरच म्हणजे मांजरं भांडायला लागली का नाही जोरात निवाळ.
बाय.
मग उठलीच बाई आता ती झोप.
काही दिसत नाही.
जाऊ दे आता, काय दिसतच नाही तर. लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे बाई इथं.
अगं सगळीकडेच आहे तिथं नाही देवमध्ये असंच होतं.
चिकन भात लावलाय.
नाही, इकडून नाही आणणार.
तिकडंच येणार आणि मग कसं घेते नेणार आम्ही?
तिकडूनच तिकडे येणार ना सामान. त्याला कसं तरी.
आता राहुल आला तर.
अगं त्याला ती माती लावून खाली नाही का असं एका साईडचं काढून न्यायला पाहिजे.
चांगलं.
हो, आत्ताच नाही इथं म्हणते आहे, नाहीतर मी असंच कोणती सकाटन तिथं.
अगं कसं वजन आहे ती पिशवीत माझं मग हात दुखतोय.
मग एका साईडचं असं करून प्लास्टिकच्या पिशव्यात नेलं,
हा, तसं भरून दे आणि जाईन ते.
कारण लय भारी आलंय आता, यायला पण लागलंय ना चांगला जसं गावाला आलोय ना.
कंचा म्हणते गेलंय.
ते काय ती क्लिप आण गं माझ्या. ते दोन क्लिप नाहीत बघ त्या पॅडच्या खाली, दोन्ही रेषा तिकडून आल्या, एक संपलं.
मोबाईल मध्ये.
हा ती वे आता एवढं एवढं राहिले. सबस्क्रायबर
यायला पाहिजे.
उलट कमी होत या.
कमीच झाले दोन सबस्क्रायबर.
दुसरी एक लय लांबाडी मिळेल.
ते त्या झाल्या सगळ्या पूर्ण.
ती वर आहे. होय.
ते हाफ हाफ होतं.
आणि मग तेवढ्याच हे होतं का?
हा, 500 500च होतं ना, ते पूर्ण झालं ना 500 500.
झालं का दोन्ही बी?
हो. आम्ही आलो आता बघा आमच्या रानात. तर हा रोड आहे खंडाळाला जाणारा आणि असं हे छान दिसते बघा निसर्ग रम्य असं वातावरण. असं कृतिकाचा आज आमच्या बड्डे 14, 14 नाही 16 जून. आज शाळा चालू झाली. तर आम्ही आमच्या रानात जायचं पुढचं दाखवते. बघा रोड जो खंडाळाला जातो तो. आणि इथं घर आहेत रानात सगळी. असं बघा रान आहे. तर लई भारी वाटतंय असं रानात आलं. पाऊस नाही आता सध्या खरं तर. असं जरा आभाळ आलं या. ते काही इधर का पिशवी पाणी आणलंय पिशवीत. तर आमच्या रानाच्या शेजारी म्हणजे दोन वावरं सोडून अशी घरं आहेत बघा. चारायला आलेत गुरांना. तर कसलं पाणी दिसतंय ना आता. घर बघा छान रानात. हा नाही नाही काय म्हणले काय माहित, मला तर ऐकायचं नाही आलं. कसलं भारी वार आहे ना. ओके आई ठीक. चल पुढे चल. रोड तर कसला भारी आहे. एसट्या जातात नाही का. आजपासून शाळा चालू झाली. आता एसट्या पण चालू होतील आमच्या गावातून. तर आता आलोय बघा जवळ आमच्या राना शेजारी. ऊस लावलेला आहे रानात. इथं काय पेरलंय काय माहिती बाई. कसलं भारी गवत आले ना. मला नाही आवडत असं हे असं गवत बिवत. रानात जेवायला तर किती भारी. कसलं भारी गवत आलं एकसारखं. इकडं असं जंगल सारखं दिसतंय बाई. तर मला वाटतं हेच आहे आमचं रान, नाही का दुसरं काय.
आभाळ तर आले, काय माहीत पाऊस येतोय का काय. आमचं नाना गेलं पुढं, पोचलं का काय काय माहीत रानात. एक मिनिट. तर हे आमचं रान आहे बघा, हे ऊस लावलेला. हे पूर्ण पाईप दिसती ना, तिथून त्या ह्या पाईपीपर्यंत. त्या पाईप आहे ना, म्हणजे अलीकडंच आहे, तो मोठा ऊस आहे तिथपर्यंत नाही आहे. हे आमचं रान आहे आणि पूर्ण आहे ना असं रोड टच आहे, जे एसट्याही जातात एकदम रोड टच आहे. अशा गाड्या बिड्या वाहत्यात बघा. असं रान आहे आमचं. हंडानं दिले पण आम्ही नाही का तुम्हाला मी सांगितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये पण. काय ग, लय चिखल आहे का ग?
मग.
होय ग, ऊसाचा सुद्धा फोटो काढ.
चल ना कृतिका, मला जाय.
ते म्हणतात ना काहीच पीक नाही पुण्यच नाही, हे काय आहे म्हणायचं.
तर हे असं इथून असं सरळ.
आता कसं जाय पाहिजे माहितीये?
हा.
तिकडून तू आहे का नाही, तिकडून त्या पडक्या रानात जायचं, बाबळ आहे तिथं, आणि तिथनं मोहर रान किती आहे ते कळत.
हो. हो, पण ही चिखल असेल ना.
तिकडून नाही जायचं, तर रस्त्याला जायचं इकडं, आणि इकडून त्या पडक्यातनं तिकडं निघायचं.
हा. हा, बघू थांबा. बाय खाली बघ. आम्ही आता पुढं आलो आमच्या वावरापासून. कुठे काय माहित त्यांचं काय. वारं सुटलंय वारं. कुठं जायचंय नानाला म्हणा. लय हळूहळू चालते ते.
कॅनल
कॅनल आहे हा.
तुमच्या गावावर.
हो नाही, हा नाही, तो तिकडे आहे तो. हा नाही. गाड्या येतात बाबा, लय भीती वाटते बाबा. गाड्या डेंजर गाड्या, नीट चालवत नाहीत माणसं. तो पाणी आहे, कसलं भारी. दम लागला चालून चालून. लयच लांब आहे बरं का. तर इथं बघा पाणी आहे, कसलं भारी वाटतं. तरी असं बघा पाणी वाहतंय, असं हे पाणी वाहतंय बघा. वड्याचं आहे मला वाटतंय. भीमग लावला इथं कुणीतरी रानात.
मी लय वर्षातून अशी आली रानात बघा. कुत्रा लागले काय भुकायला. हे असे इथं एकच घर आहे कोणाचं आहे का माहित नाही. डोंगर किती भारी दिसतोय लांब.